नमस्कार मंडळी, मी रुपाली, रुपाली विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर कसे आहात सगळे? I hope so मजेतच असाल नेहमीप्रमाणे. तर आज काय नवीन आणि आज आपण कुठे आलेलो आहोत? तर आज आपण जुन्नरपासून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावर rokade farm house, Rokade कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी आलेलो आहोत. खूप मस्त जागा आहे, छान आहे, एकदम ग्रीनरी आहे सगळीकडे. आजूबाजूचा माहोल, परिसर तुम्ही पाहू शकता. आपल्यासमोर इथे रेन डान्स आहे. आता आपण माचीवर उभे आहोत. रेन डान्समध्ये ॲक्च्युली आता बंद आहे, इथे कोणीच नाही आहे. परम आहे आपल्यासोबत. परमला रेन डान्समध्ये जास्त इंटरेस्ट नाही आहे आता, कारण खूप थंड हवा सुटलेली आहे. आम्ही येताना स्वेटर, शॉल असं घेऊन आलेलो आहोत बरोबर. आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. खूप थंडगार हवा सुटलेली आहे इथे. सगळीकडे खूप निसर्ग सौंदर्य आहे, छान हिरवीगार झाडं आहेत आणि आजूबाजूला अवतीभोवती सगळीकडे ऊस आहे. आणि इन केस ऊसामध्ये एखादा वाघोबा पण असू शकतो, त्याच्यामुळे आपण अंधार पडायच्या अगोदर इकडून निघूयात.
आज आमचे rokade farm house Nirgude येथे रुपाली विश्वाच्या सर्वेसर्वा रुपाली अभंग मॅडम व त्यांचे वडील तसेच त्यांचे चिरंजीव यांनी भेट दिली. याबद्दल प्रथमतः मी rokade farm house कृषी पर्यटन व मंगल कार्यालय यातर्फे मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. गेली चार वर्षापूर्वी ही जागा घेऊन मी इथं एक rokade farm house म्हणून चालू केलं. साधारणतः एक पावणे तीन एकर जागा आहे. या जागेमध्ये आलं तर प्रथमतः तुम्ही आत्ता एंट्री तुम्हाला दिसलंच असेल, याच्यात पार्किंग भव्य आणि दिव्य असं सव्वीस गुंठ्याचं पार्किंग आहे. त्यानंतर सेकंड स्टेपला वरती आला तर माझं हॉटेल आहे. थर्ड पेजला आलं तर एक मंगल कार्यालय आणि भोजनगृह मी आत्ताच नुसतं चार महिने आले चालू केले आणि फुल रिस्पॉन्स लोकांचा मिळाला आहे. नंतर आत्ता आपण जो उभा आहे इथं रेन डान्स आहे. हा सर्व तुम्ही जो पाहताय हा सर्व नाला होता. ह्या नाल्यामध्ये मी सगळं कव्हर केलेलं आहे. आता ह्या ब्रिजच्या पुलाच्या बॅक साईडला एक ह्या मे महिन्यामध्ये दोन हजार एकवीसपर्यंत जो पाऊस जूनला चालू होतो त्याच्यात मी पूर्ण चाळीस फूट बाय बारा फूटचा टँक चालू करणार आहे. ह्या ब्रिजच्या खालची जी एमटी जागा दिसते आपल्याला कॅमेऱ्यात, त्याच्यात मी दगडी लावणार आहे अशी खाली. त्या दगड्यातून पाणी, त्या टँकचं पाणी जे डोंगरांवरती डोंगर दिसतोय वरती, ते जे नॅचरल पाणी येतं ते त्या टँकमध्ये येणार. टँकमधून दगडे ते येऊन खाली फेसाळून तुम्ही ह्याच्यात उतरणार. ह्या टँकमध्ये दिसतंय तिथं प्लंबिंग करून परत मोटर टाकणार सबमर्सिबल, त्यातून पाणी रिसायकल होऊन हे जे रेन डान्स मागं आपलं चालू आहे त्याचं पाणी पण आता आवाज येतो आपण दिस दिसतंय दिसतंय की हे परत ह्याच्यात पडते, परत रिसायकल होऊन ते पाणी रेन डान्सला पण येणार आणि तिथं वॉटरफॉलला पण जाणार. ज्यावेळी पाऊस नसेल तेव्हा आपण म्हणतो मिनी वॉटरफॉल, तो तुम्हाला तिथं पाहायला पर्यटकांना दिसेल. जे माझ्याकडे लॉजिंगला येतात त्यांना पाहायला मिळेल आणि त्यांचा त्यांना व त्यांच्या लहान लहान मुलांना याचा आनंद घेता येईल. असं मी हे सर्व माझं युनिट साधारणतः एक पावणे तीन एकर रस्त्यापासून पाचशे फूट आत आहे ते मी युनिट केलेले आहे. वरती जे दिसत आहेत आपल्याला ते तीन टेंट आहे, दोन R C C A C room केलेले आहे आणि पूर्ण असं खेळायला लहान मुलांना सिसॉ असेल, पाळणा असेल, नंतर झोका हे सर्व केलेले आहे. आणि एक बसायला ही येलो जी कलरची ती चौमुळी म्हणजे रिलॅक्स, कोणाला गप्पा मारायचा आहे किंवा रात्रीची तिथं झोपूही शकतात. परत माची पण आपण केलेली आहे, आपण आत्ता पाहिलेली आहे. त्या माची पण पूर्ण व्ह्यू सगळा दिसतो, वडस डॅम दिसतं, हे दिसते असं पूर्ण. आणि सगळी ग्रीनरी मी केलेली आहे. हे करत असताना खूप मेहनत आणि हे गेले, पण एक माझं एक ध्येय होतं की आपल्याला काहीतरी काही जीवनामध्ये बनवायचं, ते आज मला प्रत्ययास आलेलं दिसतंय.
आपण आता Rokade farm house, Rokade कृषी पर्यटन केंद्र, जुन्नरपासून साधारणतः चार ते पाच किलोमीटर अंतरावर, बेजवाडच्या थोडंसं पुढे दोन पाऊल अगदी बेंदेवाडीजवळ आहोत. हे त्यांचं हॉटेल आहे. हॉटेल मीन्स रेस्टॉरंट. इथे जेवणाच्या ऑर्डर्स दिल्या जातात, घेतल्या जातात मीन्स. हॉटेलच्या बाजूचा हा परिसर आहे. गाडी पार्किंगसाठी इथे जागा आहे. आज जस्ट एक लग्न झालेलं आहे. आपल्यासमोर नवरा नवरीचं फोटोशूट चालू होतं, आता आपण पाहिलं. कोविडमुळे यांचं हॉटेल सध्या बंद आहे, मात्र मंगल कार्यालय यांनी चालू ठेवलेलं आहे. हे पहा, परिसर भरपूर मोठा आहे. आजूबाजूला खूप सारी यांनी नारळाची, पुन्हा शोभेची, काही पामची झाडं आहेत, काही नारळाची आहेत, आंब्याची, चिक्कूची सुद्धा झाडं लावलेली आहेत. चिक्कूच्या झाडाला आता चिक्कू लागलेले आहेत. आपला परम इकडे तिकडे खेळत आहे, उड्या मारत आहे. आणि इथे हा अंडरग्राऊंड ईटिंग टेबल आहे. परिसर खूप नीटनेटका आहे, एकदम स्वच्छता आहे सगळीकडे. बाजूला इथे समोरच यांनी मंदिर बनवलेलं आहे, जिथे की कुठल्याही देवीची मूर्तीची स्थापना अजून त्यांनी केलेली नाहीये. फोटो आहे फक्त एक, पण लवकरच ते ती स्थापना करणार आहेत. बाजूला जाता आहे, पाटा वरवंटा पण होता. हे कृषी पर्यटन केंद्र असल्यामुळे तसा देखावा त्यांनी तिथे क्रिएट केलेला होता. ते नांगर आहे पहा, शेतीसाठी जे लागतं, कारण कृषी पर्यटन केंद्र आहे म्हणून त्यांनी ते पण इथे ठेवलेलं आहे. इकडे समोर मंगल कार्यालयाचा हॉल होता. हे हरण पहा, स्टॅच्यू आहे त्याचा, तो मोर आहे एक. छान वाटत आहे सगळं पाहताना. इथे विहीर आहे आता. पाणी ओढायलासाठी एक बादली त्यांनी ठेवलेली आहे. आणि आता आपण जिथे चाललोय हा लग्नासाठीचा जो हॉल आहे, मंगल कार्यालय, तो हॉल आहे.
आज एक लग्न होऊन गेलेलं आहे, त्याच्यासाठी स्टेजचं डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. तो हा स्टेज आहे भव्य दिव्य, तुम्ही पाहू शकता, छान डेकोरेशन केलेलं आहे. तरी सजावट उतरवायचं काम चालू इथे आहे आत्ता सध्या. चिरंजीव स्वप्नील आणि ची सौका अक्षदा असं नेमप्लेट होती वधूवराची. नुकतंच लग्न पार पडलेलं आहे. मॅनेजमेंट फार छान वाटत आहे हे सगळं पाहिल्यानंतर. आता आपण पुढे जाऊया, बघूया आपल्याला आणखी काय पाहायला भेटतंय. ही वरपक्षासाठीची रूम असते. रूम पण पहा तुम्ही, मोठी आहे, भरपूर आहे स्पेस. आणि या ठिकाणी रेन डान्स, वॉटरफॉल हे त्यांनी अरेंज केलेलं आहे.
तर आपल्यासोबत परम आहे. परमचं फार मन होत आहे की त्याला रेन डान्स करायचा आहे, पण आता आमच्यासोबत कपडे नाही आणलेले, त्याच्यामुळे आपला बिचारा परम बाजूला उभा राहिलाय. अगदी बारीक इवलंसं तोंड केलेलं आहे. पहा त्याच्याकडे, ती मिलियन डॉलर्सवाली स्माईल आहे पहा त्याची, बिचारा परम. चला नेक्स्ट टाइम आपण येताना पूर्ण तयारीनिशी येऊया आणि परमला मस्त रेन डान्सचा आनंद घेऊ देऊया. आणि पहा जे डोंगरावरून पाणी येणार आहे, मगाशी त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला, त्या पाण्याचा हे यूज करणार आहे. रिसायकलची आता ही प्रोसेस ते करणार आहे, पाण्याचा वेस्टेज नाही होऊ देणार आहे. आणि वरून जे पाणी येणार आहे डोंगरावरून ते खाली पहा या पद्धतीने रस्त्याला काढून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याचा वापर दोन्ही वेनी होणार आहे. आणि आपण आहोत रोकडे फार्म हाऊसमध्ये, माहितीच आहे तुम्हा सगळ्यांना. तर माझे सगळे फ्रेंड जे हा व्हिडिओ पाहत आहेत ते मला घरी गेल्यानंतर म्हणणार आहेत व्हिडिओ पाहिल्यानंतर, रुपाली तू आम्हाला का नाही घेऊन गेली. तर सगळेजण व्हिडिओ पाहून घ्या, लक्षात ठेवा. तुम्ही सगळेजण तयार झाले तर आपण नक्कीच रोकडे फार्म हाऊसला येऊया, मस्त एन्जॉय करूया, नाईट स्टे करूया. त्याची पण सुविधा इथे आहे. बाजूला मस्त डोंगर आहे, ट्रेकला जाऊ शकतो सकाळी उठल्यानंतर. आणि सगळीकडे एकदम ग्रीनरी आहे, मस्त थंडगार हवा सुटलेली आहे आणि खूप मस्त स्पॉट आहे. लवकरात लवकर गेट टुगेदरसाठी इथे यायचं प्लॅनिंग करा. आपण सगळे येऊया, ज्यांना माझ्यासोबत यायचं त्यांनी मला पण कळवा, लवकरात लवकर येऊया आपण इकडे. आणि आता लवकरच थर्टी फर्स्ट येत आहे, तर थर्टी फर्स्टसाठी खूप मस्त ऑप्शन आहे.
नमस्कार, तर आज आपल्यासोबत आहेत Shri Anil Shivaji Rokade, Rokade farm house, Rokade कृषी पर्यटन केंद्र, जुन्नरपासून साधारणतः चार ते पाच किलोमीटर अंतरावर बेजवाडच्या जवळ बेंदेवाडी या ठिकाणी. आणि खूप साधा सोपा सहज रस्ता आहे, तुम्हाला कधीही वाटेल त्यावेळेला येऊ शकता. रस्त्यावरती खूप मोठा बोर्ड लावलेला आहे आणि त्याचे जे सर्वे सर्व आहेत श्री अनिल रोकडे, ते आज आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याविषयी, त्यांच्या ह्या रोकडे फार्म हाऊस विषयीची सगळी माहिती जाणून घेऊया. तुमचं शिक्षण कुठवर झालेलं आहे?
माझं शिक्षण साधारणतः मी तेरावी कॉमर्स म्हणजे टी वाय अर्धवट सोडून मग मी एक दीड वर्ष कल्याणला काकांकडं बँकेमध्ये काम केलं पतपेढी. मी कॉमर्सला असल्यामुळं मला बँकिंग अकाउंट सेक्टरचा अनुभव होता आणि त्याच्याजवळ मी ब्याण्णव साली जुन्नरला वल्लभ नागरी एक नामांकित पतसंस्था, तिचे अध्यक्ष माननीय सी बी गांधीसाहेब होते, ते नुकतेच कालवश झाले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी क्लार्क नंतर मॅनेजर झालो. नंतर दोन हजार साली माझं लग्न आलं, तोपर्यंत मी एक छोटं मोठा इस्टेट एजन्सीचा व्यवसाय चालू केला होता. आणि त्यानंतर दोन हजार एकला त्यात मला चांगलं विश्वासाने प्रामाणिकपणे त्यात यश मिळाल्यानंतर मी एक लग्न दोन हजार सोळा झाल्यानंतर दोन हजार एकला झाल्यानंतर मी दोन हजार तीनला एक सुद्धा लेडीज शॉप इस्टेट एजन्सीचा व्यवसाय चालू केला आणि त्यातही मला अतिशय प्रगती झाल्यामुळे मी साधारणतः दोन हजार अकराला दोन हजार आठला जुन्नरच्या कॉलेजच्या जवळच बारो म्हणून एक गाव आहे, त्याला म्हणजे जुन्नर कॉर्पोरेशन लागून तिथं एक अकरा गुंठे जागा जिथं ते महाजन कुटुंबियांची होती, त्यांची जागा मीच या इस्टेट एजन्सीचा माझा विश्वास बसला, त्यांनी मलाच विकायला दिली साधारण तीस एकर जागा. त्यात मी एक साडे अकरा गुंठे जागा घेऊन ऋतुजा माझी जी मोठी कन्या आहे तिच्या नावाने दोन हजार अकराला हॉटेल चालू केलं आणि तेव्हापासून मला हॉटेलिंग व्यवसायाची आवड झाली. मग त्याच्यात नंतर मी मोठे व्यवसाय व्यवहार केले, त्याच्यात चांगले पैसे कमवले, प्रामाणिकपणे कष्टाने लोकांचा विश्वास संपादन केला. मग निरगुड या गावी ज्या आज आपण इथं आलेला आहात, इथं मी साधारणतः पावणे तीन एकर जागा सो कष्टाने विकत घेतली आणि त्याच्यावर हे कृषी पर्यटन फार्म हाऊस आणि मंगल कार्यालय नुकतंच चार महिने चालू केले. हे करत असताना अतोनात कष्ट आणि मेहनत घेतली, त्या जोरावर आज मी इथं उभा आहे. ते अक साडे अकरा गुंठे जागाचा अनुभव आणि हा तो मला अतिशय कामाला आला. आणि याच्यात हळूहळू स्टेप बाय गेली चार वर्षे मी याच्यात डेव्हलप करत गेलो. आणि आज आपण पाहिलं की इथं सर्व टेंट असतील, रेन डान्स असतील, वॉटरफॉल असतील, मंगल कार्यालय, हॉटेल आहे, पार्किंग आहे, मुलांना खेळायला सीसॉ, सर्व प्रकारच्या वस्तू आहे, प्लेग्राऊंड आहे, मंदिर आहे, माची केली. आपण पाहिलं आता तिथून डॅम दिसतो वडदचा, तसेच नाणेघाटचा सुळकाही दिसतो. आणि पर्यटकांना अतिशय डोंगराच्या पायथ्याशी असल्यामुळं आणि सु जुन्नरपासून एक पाच किलोमीटर असल्यामुळं अतिशय रिस्पॉन्स मला मिळाला आहे. ह्या वर्षी पावसाळ्यात कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे पर्यटक काय येऊ शकले नाही, शासनाच्या नियमाप्रमाणे बंदी असल्यामुळे, त्यामुळे ह्या वर्षी जरा हे झालं. परंतु मी फार्म हाऊसमध्ये मंगल कार्यालय माझ्या चार वर्षापूर्वी स्टेज बीज येते सगळं मी नियोजन स्पॉट बाय स्पॉट जसे स्टेप होते तसं करत आहोत. आणि अतिशय रिस्पॉन्स साधारणतः पंचवीस ते सव्वीस लग्न आजपर्यंत माझी झालेली आहे. आणि अतिशय कोरोनाचे सगळं शासनाचे नियम, ऑक्सिमीटर असेल, थर्मल गन असेल, सॅनिटायझर असेल, सही रजिस्टर असेल, सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्क असेल, याचा वापर करून आजच नुकतं तुम्ही आला तेव्हा लग्न होऊन आत्ताच एक लग्न झालं होतं आणि आता सारखे लग्न आहे.
बरोबर.
आणि हे पर्यटनच्या दृष्टीने अतिशय माझा स्पॉट, हे स्थळ अतिशय योग्य आहे असं अभिप्राय पण लोकांनी मला दिलेला आहे.
आणि तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये फार्म हाऊस चालू केल्यानंतर तुम्हाला काही चांगले वाईट अनुभव आलेलेच असतील, तर तुमचा एखादा आनंदाचा क्षण, जो अनुभव तुम्हाला खूप अगदी हवा हवासा वाटला, असा एखादा अनुभव सांगा.
हो, तसे खूपच आहे, परंतु एक आनंदाचा क्षण म्हणता येईल असं की जेव्हा मी मी सुरुवातीला स्टार्ट केली, साधारणतः नोव्हेंबर नऊ नोव्हेंबर दोन हजार सोळाला मी माझ्या फार्म हाऊसचं उद्घाटन केलं आणि साधारणतः एक पंचवीस डिसेंबरला एक आमचे जुन्नरचे मित्र म्हणण्यापेक्षा शेजारी आहेत भिडे, त्यांचे मित्र आहेत जाधव, ते आले, ते त्यांना हा स्पॉट आवडला सगळा. तर ते जेव्हा जर्मनीला जातात तर खाली रूममध्ये त्यांचा फोटो आहे, आई आणि मुलगी गेली तीन दिवस ते पंचवीस डिसेंबर पंचवीस माझ्याकडे राहिला होती. तो माझा अतिशय आनंदाचा क्षण आणि त्यांना इतका तो आवडला की त्यांनी कल्पनाच त्यांनी केली की इतक्या छोट्या ह्याच्यात तुम्ही इतकं व्यवस्थित केलं असेल, मला अशी सोय होईल. त्यामुळे त्यांनी पण मला त्यांचं कार्ड आता घरी येते देऊन गेले, कधी आला तुम्ही तर या बोले, आपली ओळख झालेली आहे.
जर्मनीमध्ये.
हो, जर्मनमध्ये. मी आत्ता थायलंडला जाऊन आलो एक पाच वर्षापूर्वी, फुल फॅमिली पासपोर्ट आहे. त्यामुळे नक्कीच त्यांना मी सांगितलं की योगाला तर येईल. आणि तसे अजून वाईट पण म्हणता येईल, पण वाईट ह्या ह्याच्यात सांगणं चुकीचं आहे. हाताची बोटं आपली सारखी नसतात, त्यामुळे ते वाईट व्यवसाय म्हटलं येतात, मग काही वेगळ्या पद्धतीची माणसं असतात.
बरं, व्यवसाय म्हटल्यानंतर येतातच.
पण त्याही प्रसंगांना मला अनुभव असल्यामुळे माझ्या धंद्यामध्ये त्याही प्रसंगांना आपण दिलं. परंतु असा क्वचित प्रसंग की जो मनाला लागल असा कोणताच घडलेला नाही विचित्र, परंतु सर्वांना आवडलेले आहे आणि छान लोकं या माझ्या फार्म हाऊसची मजा घेतात. अल्पदरा दर असल्यामुळे लग्न पण मी गरिबांची पण स्वस्त ह्याच्यात लावलेली आहेत आणि लावतो आहे, तोही मला आनंद मिळतो, त्यामुळे मी सुखी आहे.
आणि कोविडमुळे तुम्हाला काही आर्थिक फटका बसला का इथे?
हो, कोविडमुळं खूप फटका झाला. साधारणतः जून महिन्यात आपला पावसाळा चालू होतो, पण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिने जे इथे ह्याच रोडला पश्चिमेला हा नाणे जुन्नर तालुक्याचा एंड आणि खाली उतरले की आपल्याला नाणे ठाणे जिल्हा लागतो.
खूप पर्यटन स्थळे आहे. नाणेघाट आहे, दाराघाट आहे, कुकडेश्वर आहे, चावंडचा किल्ला आहे, जीवधन किल्ला आहे, आंबे हातवीचे, दुर्गादेवी, अतिशय प्रसन्न असे स्पॉट आणि धार्मिक स्थळं असल्यामुळे लोकांचा ओघ इथं आहे आणि त्यामुळं ते पर्यटन ऑन रोड असल्यामुळं माझ्या लॉजिंग गेली दोन वर्षाचं खूपच लोकांना आवडल्यामुळं बुकिंग माझ्याकडे रिटर्न जातात. परत खाली जे जेवण माझं होतं ते पण जवळजवळ एक एक दीड दीड पण रात्री चालू असायचं. गाडी लावायला पार्किंगला जागा नसायची. पण ह्या वर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव महामारीमुळं अतिशय नुकसान झालेले आहे, त्यामुळं सर्वांचंच झालं आहे. त्यामुळं मी काय असं म्हणत नाही, परंतु या महामारीतून लवकरात लवकर ही महामारी जावी अशी मी प्रार्थना करतो आणि परत सर्वांचे धंदे, उद्योगधंदे, पर्यटन स्थळ चालू व्हावे, लोकांना, लहान मुलांना आनंद घेतावी अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आणि तुम्ही ह्याला खूपच आधुनिक रूप दिलेलं आहे तुमच्या कृषी पर्यटन केंद्राला. एकदम साफसफाई, स्वच्छता आहे, प्रश्नच नाही. पण ही टेंटची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ही टेंटची कल्पना मी जेव्हा थायलंडला गेलो होतो तेव्हा पण माझ्या ह्याच्यात आली होती. आम्ही एक स्पॉट पाहायला गेलो होतो. आमच्या ह्याच्यात तो नव्हता पिकनिक पिकनिक स्पॉ पॉईंटमध्ये, परंतु आमच्या जे टूर मॅनेजर होता अंकिता मोरे म्हणून, कोथरूडच्याच होत्या माझ्या, पण त्यांनी ते त्यांच्या विना वर्ल्डतर्फे गेलो होतो, त्यांनी आम्हाला दाखवायला नेलं.
हं, हं. अच्छा.
तर तुम्हाला लाईटली आपल्याकडे वेळ आहे तर तुम्हाला दाखवतो, कारण ज्याचं आम्हाला हॉटेलिंगला जायचं होतं तिथं ते हॉटेल आम्हाला एक दोन तास डिले मिळणार होतं तिथे लेट, त्यामुळे त्यांनी आम्हाला तो नेला.
हं, हं. हं, हं.
तिथून त्या रोडलाच होता एक साधारणतः एक आठ ते नऊ किलोमीटर असं. त्यावेळी मी ते स्पॉट पाहिला आणि अतिशय व्यवस्थित आवडला तो.
हं, हं.
ते एक डोक्यात होती. आणि एक माथेरानला गेलो तो तिथं पण स्पॉट होता. त्यामुळे म्हटलं आपलं हे जे घेतलं आहे आणि माझे तुम्ही स्पॉट पाहिले आत्ता, पहिला स्पॉट नंतर सेकंड, साधारणतः एक पाच सहा फूट हाईटवर मला रेडीमेड ही जागा मिळाली.
हो.
आत्ता आपण जो बसलो आहे हा मी नंतर घेतला अठरा गुंठ्याचा.
अच्छा.
त्यामुळं मला ते लोकेशन आवडल्यामुळं ते मी दोन थीम टाकल्या, टेंटही ठेवले, काही टेंटमध्ये राहतात आणि काही आर सी सी मा असं.
अच्छा. आणि पर्यटकांची पसंती कशाला जास्त आहे, टेंटला की आर सी सीमध्ये?
टेंटला आर सी सीपेक्षाही टेंटला खूप जास्त पसंती आहे, कारण आतमध्ये आपण सुविधा आपल्या ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये आपण कॅचअप केलेले सर्व सर्व सोय आहे, लाईट आहे, फॅन आहे, पाणी आहे, हीटर आहे, गरम पाण्याचं आहे, सोय आहे सर्व. आणि एकावेळी पाच ते सहा जण तिथं व्यवस्थित झोपू शकतील, त्यामुळं कबर्ड पण आहे, सगळं आनंद घेऊ शकतात.
बरोबर. आणि आता लवकरच थर्टी फर्स्ट येत आहे जवळ, तर सेलिब्रेशनसाठी समजा लोकं आपल्याकडे आली, तर त्यावेळेला त्यांची जेवणाची व्यवस्था, कारण आपलं हॉटेल आता बंद आहे, तर जेवणाचं नियोजन कसं केलं जाईल इथे पर्यटकांना?
हो, प्रथमतः आपण जे बोलला थर्टी पर्सेंट मान्य आहे, परंतु आता कोरोना असल्यामुळं नक्कीच त्याचा दक्षता घ्यावी लागेल. आणि जर शासनाची मान्यता असेल, मी नियम पाळतो, जर आले आणि जर माझं झाली तयारी तर मी करू शकतो. माझं जुन्नरपासून इथून एक साधारण पाच किलोमीटरवर शिवनेरी रोडला कॉलेजच्या पुढे ऋतुजा हॉटेल आहे, तिथे अतिशय ते सतीश सांगडे म्हणून चालवत आहेत.
हं, हं.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. अतिशय जेवणाची टेस्ट हे आत्ता बंद असल्यामुळं सहा महिने मी इथं लोकांना ऑर्डर दिल्यामुळं तिथं मी इथं आणू शकतो, सोय देऊ शकतो.
हं, हं.
माझ्याकडे टेबल खुर्च्या झालेल्या आहेत, त्यामुळे लोकं त्याचा आनंद घेऊ शकतात.
हां.
जर एकतीस डिसेंबरला त्याचे नियोजन केलं तर त्यांची पुढची मी इथं कुकी एक्स्ट्रा आणून भट्टारखान्यामध्ये मी सोय करू शकतो लोकांची.
हं, हं.
म्हणजे पर्यटकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, जेणेकरून आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणाला वाटलं की आपण थर्टी फर्स्टला इकडे जाऊ शकतो, तर इकडे आल्यानंतर त्यांची उत्तम व्यवस्था होऊ शकते.
बरोबर. हो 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 सर, एकशे एक टक्का.
आता तुमचे काही फ्युचर प्लॅनिंग्स असतील ते तुम्हाला आमच्यासोबत शेअर करायला आवडत असेल तर नक्कीच सांगा.
हो, आत्ता आपण रेन डान्स पाहिलेला आहे आणि इकडं जो ब्रिजच्या लेफ्ट साईडला मला टँक करायचा आहे त्याच्यात कारंजं पण मी ठेवणार आहे.
बरोबर.
म्हणजे जे वरून डोंगरावरून हा आपला राईट हँडला जो डोंगर दिसतोय वन डीवीचा टेंटच्या मागं, त्या बघा तिथं गाया शेळी चरायला नेतात, तिथं दोन लेडीज उभ्या आहेत बघा जे अतिशय मनमोहक असा डोंगर आहे. तिथून जे पाणी नॅचरली येतं पावसाचं ते मी माझ्या ब्रिजमध्येच्या अगोदर जो टँक चाळीस फूट बाय बारा फूट हाईटचा बांधणार आहे त्याच्यात ते पाणी येऊन जो ब्रिजच्या खालून मी दगडी लावणार आहे. आणि तुम्ही आत्ता जे चौकोन आहे तिथं मिनी हाऊस त्याच्यामध्ये उतरून तुमची लहान मुलगा असला तरी तो त्याच्यात स्विमिंग टँक टाईप उतरून त्या पाण्याचा आस्वाद घेणार, जसं आपण नाणेघाट दान माळशेज घाटमध्ये जातो.
हम्म, हम्म.
अतिशय नॅचरली, म्हणजे मी माझं महत्त्व किंवा जास्त हे सांगत नाही, तुम्ही आपण पाहिलं असेल मॅडम, तुम्ही किती लाखो करोडो रुपये द्या असा स्पॉट ज्याच्यात नाला आहे, जिथं डोंगर आहे, जिथून पाणी येते, ते ओरिजिनल मला मिळाले निसर्गाची देणगी, त्यामुळे मी खूप धन्य मानतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे जरी नाल्यात माझी जागा त्यावेळी गेली होती आठ ते नऊ गुंठे, साधारणतः लाख रुपये गुंठ्यांनी जागा होती, परंतु मी त्याच्यात असं मानलं नाही, परंतु ती आनंदाने जागा घेतली आणि त्याच्यात आज सगळं माझे युनिट केलेले आहे. त्याच्यात मिनी मी लॉन्च करतो आहे, रेन डान्स झाला आहे, ब्रिज झालेला आहे, टँक बनवतो आहे, शॉवर झालेला आहे, असं वॉटरफॉल बनवतो आहे. अतिशय त्या जागेचा मी यूज केलेला आहे. आणि ह्या फ्युचरच्या माझ्या प्लस अजून कस्टमरची मागणी, परत लग्नाला जे येतात त्यांचे यासाठी मी एक पाच ते सहा रूम अजून वाढवतो आहे आणि लोकांना जेवढी जास्त सेवा देता येईल आणि हॉटेल पण लवकरात लवकर चालू करू असे आश्वासन मी देतो पर्यटकांना. त्यामुळे आपण नक्कीच इथं याल अशी आशा बाळगतो. आज आपण Rupali Vishwa या तर्फे आपण इथं आलात, आपण सर्वे सर्व आहात त्यात मॅडम, आपले चिरंजीव दोन्ही प्लस तुमचे वडील पण आले, त्यांची आमची ओळख आहे. आणि हे जे आज आपण हायलाईट करणार आहे यूट्यूबवर, त्याबद्दल मी आपलं धन्यवाद आभार मानतो की ज्यामुळं माझ्याही व्यवसायाला चालना मिळेल आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचल. आपण वेळात वेळात देऊन इथं मंचरून खास इथं वेळ काढून आलात याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो माझ्या रोकडे फॉर्मतर्फे. यापुढे अशीच आमच्या हे राहू द्या अशी इच्छा बाळगतो. धन्यवाद.
आणि तुमचा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्यासाठी रुपाली विश्वकडून तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. ज्या वेळेला ह्यांचे सगळे टेंट फुल असतील, खूप सारे पर्यटक या ठिकाणी आलेले असतील, रेन डान्स चालू झालेला असेल, रेन डान्समध्ये डान्स करायसाठी खूप सारे लोक तयार असतील, त्यावेळेला आपण परत एकदा इथे येऊया, परत एकदा छोटासा ब्लॉग बनवूया छानसा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा, परत एकदा सांगतीये. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा रुपाली विश्वला. का नाही करत ज्यांचं झालेलं नाही आहे ते मला पण कळत नाही आहे, सो लगेचच सबस्क्राईब करा. आणि आपण लवकरच भेटूया परत एका मस्त छान आणि नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. So bye.